दुर्दैवी पंचतारका, बाबुराव अर्नाळकर. प्रकरण 9. अद्वितीय साहस. ते बाकीचे चार हिरे महालक्ष्मी येथील त्या जागेत सापडण्याची आशा नव्हती, पण त्या ठिकाणी काळा पहाडची चोरलेली हत्यारे असण्याची शक्यता होती. चंद्रवदन कोणत्याही बाबतीत बक्षीवर विश्वास ठेवण्यास तयार नव्हता. तो एक प्रकारचा बुद्धिबळाचा खेळ होता आणि त्या डावाचा शेवट बहुधा त्या दोघांपैकी कुणाचा तरी मृत्यू होणार होता. त्यामुळेच त्या रात्री आपल्या वेषांतराच्या खोलीत त्या कामगिरीसाठी बाहेर पडण्याची तयारी करीत असताना चंद्रवदन अतिशय सावधगिरी बाळगीत होता आणि त्याची मुद्रा विचारी दिसत होती. तो वेषांतर करीत असताना बाजबहादर आपला रिपोर्ट देण्यासाठी आला. त्याचीही मुद्रा खिन्नच होती. महाराज, तो माझ्या हातून निसटला, बाजबहादर नेटाने म्हणाला. महाराज, तो माझ्या हातून निसटला, बाजबहादर खेदाने म्हणाला. त्याची मोटार समुद्रकिनाऱ्याजवळील एका गल्लीत शिरली. एक दोन क्षणानंतर माझी टॅक्सी तेथे गेली तर त्या गल्लीत कुणीच नव्हते आणि टॅक्सी ड्रायव्हर थांबायला तयार नव्हता. त्यामुळे मी तुझ्यासाठी एक खास मोटार पैदा करतो, चंद्रवदन त्याच्या समाधानासाठी म्हणाला. आणि आज रात्रीनंतर तू त्या महालक्ष्मी येथील जागेवर नजर ठेव. आज रात्री मात्र मी एकटाच तेथे जात आहे. महाराज, माझे असे मत आहे की तुम्ही तुमच्या पाठीवर वार होऊ देणार नाही. आणि चंद्रवदन हसला. पण तेव्हा तो महालक्ष्मी येथील घराजवळ पोहोचला तेव्हा हसत नव्हता. त्याने बाजूच्या एका बंगल्याजवळ आपली मोटार तोंड फिरवून उभी केली होती. तशीच वेळ आली तर त्याला तेथून पळ काढणे त्यामुळे शक्य होणार होते. ती महालक्ष्मी येथील जागा अनेकदा रिकामीच असते असे घोरपडेने आणि वैशाखीनेही सांगितले होते आणि आता ती जागा रिकामीच दिसत होती. तो त्या घराच्या पायऱ्या चढत असताना विचार करीत होता की बक्षीने त्या ठिकाणी त्याच्या स्वागताची कोणती तयारी केली असावी. त्याने दारावरील घंटी वाजवली. उत्तर मिळाले नाही. त्याने पुन्हा तसा प्रयत्न केला, पण त्याचाही उपयोग झाला नाही. फक्त अंधार आणि शांतता. त्याच्याकडे टवकारून पाहत होती आणि ती जागा रिकामी असावी या त्याच्या तर्काला दुजोरा देत होती. पुढल्या खिडक्यांवर रस्त्यावरील दिव्यांचा प्रकाश पडला होता. त्यामुळे त्यातील एखादी उघडणे सुरक्षित नव्हते. म्हणून तो पाठीमागल्या बाजूला गेला. त्याला बाहेरून झडप असलेली एक खिडकी तेथे दिसली. त्याने त्या झडपेला बसविलेले स्क्रू काढून ते बाजूला केले आणि आतल्या बाजूला असलेली काच हिरकणीने कापली. पण तेवढ्याने त्याचा मार्ग मोकळा झाला नव्हता. त्या काचेच्या आतल्या बाजूलाही दुसरी दुसरी पोलादी झडप होती. त्याने आपल्या कमरपट्ट्याला अडकविलेले रबरी हातमोजे चढवले आणि पट्ट्याच्या एका कप्प्यातील एक लहानसे वायरचे बंडल बाहेर काढले. ती वायर एका छोट्या बॅटरीला जोडलेली होती. बक्षीने विजेच्या साहाय्याने कोणता बंदोबस्त केला आहे हे तपासण्यासाठी तो आज रात्री सर्व तयारीनिशीच कामगिरीवर निघाला होता. त्याने त्या वायरचे एक टोक त्या खिडकीच्या झडपेला टेकवले. त्याबरोबर त्याचे डोळे दिपवणारी निळी ज्वाला चकाकली. त्या खिडकीवर सोडण्यात आलेला विद्युत प्रवाह बंद केल्याशिवाय ती उघडणे अशक्य होते. त्याने बॅटरीला एक हत्यार जोडून ती सर्व झडपच कापून काढली व अलगद आतल्या खोलीत प्रवेश केला. ती लहानशी बैठकीची खोली होती. तो तेथल्या दरवाजाजवळ गेला, पण ते बाहेरून बंद होते. त्याने ते थोड्याशा प्रयत्नाने उघडले आणि त्या पुढच्या दिवाणखान्यातून पूर्वी पहिल्या मजल्यावर गेला होता तो त्याला पाहावयास मिळाला. तो जिन्याच्या पायऱ्या चढून वर गेला. सर्व पायऱ्यांवर जाड गालिचा बसविला होता. त्यामुळे त्याच्या पावलांचा मुळीच आवाज होत नव्हता. त्याला बक्षीच्या खास खोलीत जावयाचे होते. तो त्या खोलीजवळ पोहोचला. त्याने दाराच्या मुठीवर आपला हात ठेवला आणि त्याचवेळी घंटानादासारखा आवाज होऊन त्याचे हृदय थरथरले. पण लागलीच त्याला हसू आले. तो घड्याळाच्या टोल्याचा आवाज होता. त्यावेळी 1 वाजला होता. ते घर रिकामे होते. तेथे कसलाही धोका दिसत नव्हता. पण त्याचे अंतर्मन त्याला सारखे धोक्याची सूचना देत होते. त्याने बक्षीच्या बैठकीच्या दाराची मूठ फिरवली. दार बंद होते. ते उघडण्यासाठी त्याने हातातील रबरी हातमोजे काढून टाकण्यास सुरुवात केली, पण तो लागलीच थांबला. त्याने पुन्हा आपल्या बॅटरीला जोडलेल्या वायरचे टोक दाराला टेकवले. त्याबरोबर इतकी प्रखर वेगवान निळी ज्वाला चकाकली की त्यामुळे त्याने आपला हात अतिशय त्वरेने मागे खेचला. त्या धक्क्याने त्याच्या झोकांड्या गेल्या, पण तेथल्या भिंतीला पाठ टेकण्याची त्याला हिंमत झाली नाही. त्या भिंतीवरही विजेचा प्रवाह खेळण्यात आला असला तर? त्या भयानक ज्वालेमुळे त्याचे डोळे जणू पेटत होते. सुमारे 10 मिनिटांनी त्याचे डोळे निवळले. त्या सर्व जागेत विद्युत प्रवाह खेळविण्यात आला होता. पण तसे करण्याची काय आवश्यकता होती? बक्षीने त्या ठिकाणी असे काय ठेवले होते? त्याने विजेचे पुरवठा करणारे तेथले छोटे पॉवरहाऊस शोधून काढण्याचे ठरवले आणि आणखी 10 सेकंदातच त्याने ती तेथल्या तळघरातील जागा शोधून काढली. त्याला त्या पॉवरहाऊसच्या भिंतीला असलेल्या छिद्रातून बाहेर येणाऱ्या विजेच्या तारा दिसल्या. त्या त्या तारा कापायला हव्या होत्या. त्याने त्यासाठी कमी धोक्याचा व ते काम त्वरेने उरकण्याचा मार्ग शोधून काढला. त्याने आपल्या पट्ट्यातून एक सुरुंगाचे नळकांडे काढले व ते वरच्या छताला जोडले. नंतर त्या नळकांड्याला जोडलेली फुटभर लांबीची वात पेटवली व तो त्वरेने तळघराच्या पायऱ्या चढून वर आला. 3 मिनिटांनी स्फोटाचा अस्पष्ट आवाज त्याने ऐकला. एक मिनिटभर थांबल्यानंतर तो पुन्हा तळघरात उतरला आणि त्याने पॉवरहाऊसच्या खोलीचे दार उघडले. जीव गुदमरून सोडणारा वास आणि धूर त्याच्या नाकातोंडात शिरला. काही मिनिटांनंतर त्याला तुटलेल्या तारा आणि तेथले यंत्र दिसले. आता त्याला विद्युत प्रवाहाची भीती बाळगण्याचे काहीच कारण उरले नव्हते. त्या घरात तो आता हवे ते करू शकणार होता. त्याने वरच्या मजल्यावर जाऊन बक्षीच्या बैठकीच्या खोलीचे दार बऱ्याच मेहनतीने उघडले. दार उघडताच त्याने आत प्रवेश केला आणि आत प्रवेश करताच तो थांबला. तो अतिशय घाबरला होता. कशाची तरी त्याच्या डोक्यावर, खांद्यावर धार लागली होती आणि ते त्याच्या केसांवरून, कानांवरून, डोळ्यांवरून खाली वाहत होते. त्या जागेत चोरून आत प्रवेश करणाऱ्याच्या अंगावर कसला तरी अभिषेक करण्याची ती योजना होती. ॲसिड. क्षणभर तो अतिशय घाबरला. नंतर अगदी स्तब्ध उभे राहून त्याने टॉर्च पेटवली आणि त्याने जमिनीवर टॉर्चचा प्रकाश स्थिर केला तेव्हा ते काय आहे हे त्याला समजले. ते पाणी होते. दाराच्या वरच्या बाजूला एक फवारा होता आणि दार उघडले जाताच त्या फवाऱ्यातील पाणी खाली कोसळावे अशी ती योजना होती. त्याच्या सत्कारासाठी कोणती योजना आखण्यात आली होती ते आता त्याच्या लक्षात आले होते. जर तो वैशाखीने दाखविलेल्या आमिषाला बळी पडला असता तर त्याला त्या बैठकीच्या खोलीत जाऊ देण्यात येणार होते व त्याच्यावर पाण्याचा अभिषेक करण्यात येणार होता आणि त्यानंतरच विद्युत प्रवाह सुरू करण्यात येणार होता व मग कशालाही स्पर्श केला असता तरी तो तत्काल ठार होणार होता. ज्यांनी तशा प्रकारची योजना आखली होती त्यांच्याबद्दल काळा पहाडला अत्यंतिक तिटकारा व द्वेष वाटला. बक्षी, वैशाखी आणि मंछुराम या तिघांचे ते कारस्थान होते. तो तेथल्या भिंतीत बसविलेल्या तिजोरीकडे वळला. त्याला ती उघडण्यास 20 मिनिटे मेहनत घ्यावी लागली, पण ती रिकामी होती. त्याने आत असलेले काही कागद बाहेर काढले. तो विचार करीत होता की बक्षीने या जागेचा इतका बंदोबस्त करण्याइतके त्या ठिकाणी काय होते. त्याने बाहेर काढलेल्या कागदात एक लहानशी पुडी होती. ती उघडल्यानंतर त्याला त्याच्या प्रश्नाचे उत्तर मिळाले होते. त्या पुडीत पांढरी पावडर होती. ते कोकेन होते. आता सर्वच गोष्टींचा खुलासा होत होता. आता बक्षी, मंछुराम आणि मंगेश घोरपडे यांचे रहस्य उघड झाले होते. फक्त त्यांनी पंचतारकांकडे का लक्ष पुरवावे तेवढेच समजत नव्हते आणि निदान त्या क्षणी तरी काळा पहाडच्या दृष्टीने त्या हिऱ्यांना महत्त्व नव्हते. त्याने त्या बैठकीच्या खोलीची अतिशय दक्षतेने तपासणी करण्यास सुरुवात केली. तो जे शोधित होता ते तेथेच कुठेतरी जवळपास आहे अशी त्याची खात्री होती. त्याला जेव्हा सापडले तेव्हा सर्व मुंबईकरांना कित्येक महिने पुरेल इतका तो कोकेनचा साठा आहे असे त्याला दिसून आले. त्याने गुप्त जागेतून पुडक्यामागून पुडकी बाहेर काढली. प्रत्येक पुडके 1 पौंड वजनाचे होते. त्या पहाटेस 5 वाजता तो आपल्या वेषांतर करण्याच्या जागेत पोहोचला तेव्हा बाज बहादर कॉफी तयार करून आपली वाट पाहत बसला आहे असे त्याला आढळून आले. त्याने बाज बहादरला अगदी आवश्यक तेवढीच माहिती दिली, पण तेवढ्यानेही बाज बहादर हादरला होता. हे तर दुनियेतील महाभयंकर पाप आहे, बाज बहादर म्हणाला. ते नष्ट करायला ते नष्ट करायला हवे. पण तुम्ही ते कसे कराल? बाजबहाद्दर, तुझे म्हणणे बरोबर आहे. ते नष्ट करायलाच हवे. मला त्यासाठी काही मार्ग शोधून काढायला हवा. जर जरुरी भासली तर त्यासाठी पोलिसांचीही मदत घ्यावी लागेल. तुम्हीच काळा पहाड आहात हे बक्षीला माहीत असतानाही? बाजबहादराने विचारले. बाजबहादर, त्या कोकेनच्या भयंकर व्यसनाच्या आहारी गेलेली किती माणसे या मुंबईत असतील याचा मी विचार करीत आहे, तो म्हणाला. 1000, 10,000 की त्याहूनही जास्त? होय महाराज, तुमचे म्हणणे बरोबर आहे, बाजबहादर मान डोलावीत म्हणाला. त्या सैतानांनी हजारो माणसांच्या आयुष्याचे म्हातेरे केले असणार. त्यामुळे पोलीससुद्धा तुमच्या काही गोष्टींकडे दुर्लक्ष करतील. पण महाराज, तुम्ही आता झोपायला हवे. त्यानंतर तुम्हाला बेत आखणे सोपे जाईल. चंद्रवदनाने त्याचे ऐकले. तो लागलीच अंथरुणावर पडला. तो दुसऱ्या दिवशी जागा झाला तेव्हा 11 वाजून गेले होते. त्याने स्नान, दाढी वगैरे आटपून चहा घेतला व तो एकंदर परिस्थितीचा आढावा घेऊ लागला. पोलिसांना ते सांगायलाच हवे होते. तो अशा प्रकारचा शोध होता की ज्याची माहिती तो स्वतःपुरतीच ठेवू शकणार नव्हता. पण त्याचा स्वतःचा प्रश्न शिल्लक होता. काळा पहाडची चोरीला गेलेली हत्यारे कशी परत मिळवायची आणि ती गोष्ट CID ऑफिसपर्यंत पोहोचणार नाही यासाठी काय करायचे? त्याला बक्षीच्या हालचालीची आता संपूर्ण माहिती होती. पण अद्याप पंचतारकापैकी 4 हिरे बेपत्ता होते आणि स्वतःला धोका होता. पण ते सर्व कोडे लवकर सोडवायला हवे होते. बक्षी फार वेळ फुकट जाऊ देणार नव्हता. चंद्रवदनाने बक्षीच्या तिजोरीत सापडलेल्या कागदांचे एक पार्सल तयार केले. नंतर तो बाजबहादराला बरोबर घेऊन आपल्या चौपाटीवरील घराकडे निघाला. वाटेत त्याने ते पार्सल बँकेतील तिजोरीत ठेवले. बाजबहादराने अद्याप त्याची ती चौपाटीवरील जागा पाहिली नव्हती. चंद्रवदनाच्या घराजवळ पोहोचताच बाजबहादर एकाएकी थांबला आणि म्हणाला, महाराज, त्या ठिकाणी एक मोटार उभी आहे व ती चालवायला बसलेल्या व ती चालवायला बसलेल्या माणसाला मी भेटणे योग्य होणार नाही. चंद्रवदनाने त्याच्या घरासमोर उभ्या असलेल्या मोटारीतील माणसाला पाहिले आणि ओळखले. ते नेपाळच्या पोलीस खात्याचे प्रमुख सुपरिटेंडंट भद्रनाथ होते. बाजबहादर, तू परत आपल्या त्या पूर्वीच्या जागेकडे जा, तो घाईघाईने म्हणाला. मी तुला येथील रस्ता मोकळा झाला की बोलावून घेईन. बाजबहादर त्याचे ते बोलणे पुरते ऐकण्यासही थांबला नव्हता. चंद्रवदन एकटाच पुढे गेला. त्याला पाहून भद्रनाथ मोटारीतून खाली उतरले. चंद्रवदन, मी तुम्हालाच भेटायला घाईघाईने येथे आलो, ते म्हणाले. चंद्रवदनाने त्यांना आपल्या जागेत नेले आणि त्यांना कोचावर बसवून तो म्हणाला, बोला, मी तुमच्या सेवेला हजर आहे. मी तुम्हाला का भेटायला आलो याचा तुम्ही विचार करीत असणार, भद्रनाथ म्हणाले. मला राजशेखरच्या मुलीबरोबर बोलायचे आहे. तिने येथील पोलिसांना सांगितले नसले तरी तिलाच त्या पंचतारकांची माहिती असणे संभवनीय आहे. पण ती तर अदृश्य झाली आहे असे समजते. चंद्रवदनाच्या हृदयाचे ठोके जलद पडू लागले होते. भद्रनाथ केवळ योगायोगाने त्याला भेटायला आले नव्हते. मेघमाला कुठे आहे हे पोलिसांनी शोधून काढले असेल काय? मी महिपतरावांना भेटलो होतो, भद्रनाथ पुढे म्हणाले. ते म्हणाले की ती मूर्ख मुलगी कुठे आहे हे कदाचित तुम्हाला माहीत असेल. ही भलतीच सूचना आहे, चंद्रवदन भुवया वर चढवीत म्हणाला. ती कुठे आहे ते मला कसे माहीत असणार? हे पहा चंद्रवदन, पंचतारका सापडायलाच हव्यात आणि त्या परत मिळविण्यासाठी वाटेल ते करण्याची माझी तयारी आहे, भद्रनाथ म्हणाले. आणि तुम्ही कधीच संपूर्ण सांगत नाही हे मला माहीत आहे. भद्रनाथ, मला हे तुमचे बोलणे आवडत नाही, कपाळावर आठा चढवीत चंद्रवदन म्हणाला. हे पहा, तुम्ही काल त्या मुलीला पनवेल येथील एका हॉटेलात भेटला होता हे आम्हाला माहीत आहे, भद्रनाथ म्हणाले. विश्वजीतने ते कबूल केले आहे, पण येथून ती कुठे गेली हे तो महिपतरावांना सांगायला तयार नाही. तो म्हणतो की ते त्याला माहीत नाही. तुम्हाला माहीत आहे? आणि त्याचवेळी टेलिफोनची घंटी वाजली. चंद्रवदन रिसिव्हर उचलून म्हणाला, कोण आहे? त्याला रागावलेल्या बक्षीचा आवाज ऐकू आला. त्या आवाजात इतका द्वेष, खुनशीपणा भरला होता की चंद्रवदन दचकला. रिसिव्हरमधून जहरी नागाचे जणू फुत्कार बाहेर पडत होते. पाजी माणसा, मी तुला माझ्या मुठीत पकडले आहे हे लक्षात ठेव. तुला तुझ्या गेल्या रात्रीच्या कामगिरीबद्दल पुरेपूर प्रायश्चित्त मिळणार आहे. तू मला फसवू शकशील असे तुला वाटते काय? जर तू त्या महालक्ष्मी येथील जागेची पोलिसांना माहिती दिलीस तर राजशेखरची मुलगी आणि तुझी ती मैत्रीण पुन्हा कधीही तुझ्या दृष्टीस पडणार नाही. मंचुरामने आज सकाळीच त्या दोघींना ताब्यात घेतले आणि त्या सध्या माझ्याजवळ आहेत. नीट विचार कर. बक्षीने रिसिव्हर जोराने आपटला. बक्षीने रिसिव्हर जोराने आपटला असावा. चंद्रवदनाची चर्या बदलली होती. तो हादरलेल्या नजरेने रिसिव्हरकडे पाहत उभा होता. काय झाले चंद्रवदन? भद्रनाथने विचारले. चंद्रवदनाने रिसिव्हर खाली ठेवला आणि तो स्थिर नजरेने आपल्या पाहुण्यांकडे पाहत म्हणाला, भद्रसेन, मेघमाला कुठे आहे हे मला माहीत नाही, पण महिपतरावांना सांगा की त्यांनी आज दुपारी 4 वाजण्यापासून वरळीच्या सर्व भागाला व तेथील समुद्रकिनाऱ्यावर त्यांच्या माणसांचा मजबूत वेढा घालायला हवा आणि त्यांना सांगा की आणखी काही वेळाने त्यांना अगदी स्पष्ट सूचना मिळतील व त्या त्यांनी अगदी अक्षरशः अंमलात आणायला हव्यात. समजले ना? ही फार कठीण गोष्ट आहे कारण. भद्रनाथ, मला यावेळी मेघमाला कुठे आहे हे माहीत असते तर ते मी तुम्हाला सांगितले असते. जर तुम्हाला ती पुन्हा जिवंत दिसावी असे वाटत असेल तर ताबडतोब CID ऑफिसात जा व माझा निरोप सांगा. भद्रनाथांनी एकदाच त्याच्या चेहऱ्याकडे रोखून पाहिले व नंतर ते जागेवरून उठून बाहेर धावले. प्रकरण 9 अद्वितीय साहस येथे समाप्त.